हे बघा, आमच्या ओबीसीच्या कुठल्याही चळवळीनं, कुठल्याही नेत्यानं कधीही कुणाच्या घरावरती अटॅक केला नाही, कुणाच्या मालमत्तेवरती अटॅक केला नाही, कधी कुणाच्या कारखान्यावर अटॅक केला नाही, कधी कुणाच्या आमदारकीवर दावा केला नाही.
घटनांकडे कसं बघता?
आमचा ओबीसी आत्ता कुठेतरी पंचायत राजमध्ये कुठेतरी पंचायती मेंबर होतोय, ZP member होतोय, कुठेतरी सरपंच होतोय. आणि हे अलीकडची गोष्ट आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालीत, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन 27-28 वर्षे झालेत. म्हणजे हे पंचायत राजमधलं जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन पूर्णपणे संपवणं, ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये एकाच कम्युनिटीचे खासदार जातात, ज्या पद्धतीनं 288 पैकी जवळजवळ 180 सरासरी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकाच जातीचे आमदार निवडून जातात, तिथं आमच्या ओबीसीचं प्रतिनिधित्व अजिबात दिसत नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. तेच रिझर्वेशन पंचायत राजमध्ये या ओबीसींना आहे आणि हे हिरावून घेण्याचा डाव हा प्री प्लॅन्ड डाव आहे. त्याला मग सपोर्ट मुख्यमंत्र्याचा आहे, उपमुख्यमंत्र्याचा आहे, इथल्या आमदार खासदारांचा आहे. मी ज्या भागामध्ये आत्ता उपोषण करतोय तिथल्या लोकप्रतिनिधीला हे उपोषण माहीत नाही का? पूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियामध्ये ब्रेकिंग बातमी आहे, पण इथला लोकप्रतिनिधी इकडे ढुंकूनही पाहत नाही. मग हे चाललंय काय? हे कुणाचं प्रतिनिधित्व करतायत? जो लोकप्रतिनिधी असतो तो त्या 2-3 लाख लोकसंख्येचा प्रतिनिधी असतो, पण तो वागतो मात्र 1,60-70 हजार लोकांसाठीच मी आमदार आहे अशा पद्धतीनं वागतो.
एक कुठल्या तरी एका विशिष्ट जातीसाठी
जातीचंच महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र उरला नाही, हा काही एका जातीचा महाराष्ट्र उरला आहे. महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा आहे, 12 करोड लोकांचा आहे. हे इथल्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं.
जो ओबीसी की बात करेगा.
एकच पर्व, एकच पर्व.
पण मात्र या संपूर्ण गोष्टींचा फटका या म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत त्यांनाच बसला असं वाटत नाही का तुम्हाला मग?
हे बघा, सत्तेमध्ये आता ओबीसीला पण थोडंफार राजकारण कळायला लागलंय. आपण का हारलो, आपण का आम्हाला तिकीटच दिली जात नाहीत ओबीसींना, कुठेतरी 1-2 ठिकाणी दिली जातात आणि प्री प्लॅन करून त्या लोकांना पाडलं जातं. हे कळतंय आता लोकांना. मुस्लिमांची मतं, दलितांची मतं महाविकास आघाडीला गेली, पण यांची मतं मात्र मुस्लिमाच्या एखाद्या उमेदवाराला गेली का? गेली नाहीत. मुस्लिम समाजानं सुद्धा या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे.
ज्या पद्धतीनं विभागणी
विभागणी केली गेली. दलित समाजाची मतं ओळीनं त्यांना गेली, पण दलित समाजाच्या एखाद्या माणसाला, बाबासाहेबांच्या वारसाला तरी त्यांनी मतं दिली का? आणि दिली असती तर ते पडले असते का? याचा विचार सुद्धा दलितांनी आणि मुस्लिमांनी केला पाहिजे. ओबीसी हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. 340व्या कलमामध्ये ओबीसी आहे, 341व्या कलमामध्ये ST आहे आणि 342व्या कलमामध्ये SC आहे. तेव्हा या SC, ST, OBC बांधवांनी जे सामाजिकदृष्ट्या या व्यवस्थेमध्ये कायम बाहेर फेकले गेले होते त्या लोकांनी कुठेतरी एकत्रित येऊन इथल्या राज्यकर्त्या लोकांना धडा विचारला पाहिजे, जाब विचारला पाहिजे.
मग असं सुद्धा सांगितलं जातं की जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मग राज्यातल्या 288 जागेवर उमेदवार उभे केले जातील.
आम्ही आत्ता सध्या आमचं आंदोलन आहे ते आमचे ओबीसीचे हक्क आणि अधिकार आणि आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी. पण जर हे शासन जर या गोष्टीकडे कानाडोळा करत असेल, जरांगेंच्या आंदोलनाला रेड कार्पेट, सगळे मंत्री, आमदार, गाड्या, घोडं, ॲम्ब्युलन्स, कॅनवाय सगळं जरांगेंच्या आंदोलनाला, आणि आमच्या आंदोलनाकडे एक जर लोकप्रतिनिधी फिरत नसेल आणि आमच्या जर हक्क अधिकारावरती जर गदा येणार असेल तर इथला ओबीसी, इथला तरुण. आजपर्यंत ओबीसीच्या आंदोलनामध्ये वयोवृद्ध माणसं असायची, मंडल आयोग समजावून सांगणारे, VP सिंगांना समजावून सांगणारे, पण आत्ता आमच्या आंदोलनामध्ये तरुण वर्ग आहे. सगळ्यात मोठी संख्या आम्ही 3 दिवस झालं पाहतोय, सगळ्यात मोठी संख्या तरुणांची आहे. तरुणांना आता तरुण जागा झालेला आहे आणि तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जयप्रकाश नारायण यांनी क्रांती घडवली होती त्याच पद्धतीनं माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधून ओबीसीची चळवळ देशभर मोठी झाल्या वाचून राहणार नाही.
मागच्या 3 दिवसापासून तुमचं उपोषण चालू आहे, तुमचा काही मेसेज सरकारपर्यंत गेलाय का?
मीडिया, टॉप मीडिया महाराष्ट्रामधला मेन फ्रंटलाईनचा मीडिया गेल्या 3 दिवसापासून आपल्याला ब्रेक करतोय. एवढं 3 दिवस मीडियामध्ये एवढी स्पेस असून सुद्धा इथल्या एकाही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्रिमंडळातल्या सदस्याला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा या महाराष्ट्रामध्ये मेन स्ट्रीममध्ये असलेल्या 4 पक्षाच्या प्रमुखांना हा मेसेज गेलेला आहे. ते रात्रंदिवस टीव्हीवरती पाहतायत, परंतु कुणाला तरी घाबरून, कुणाच्या तरी पोलरायझेशनला घाबरून आमच्या ओबीसीकडे जर ते कानाडोळा करत असतील तर आम्ही सुद्धा ओबीसी इथून पुढं कसं वागायचं आणि काय करायचं हे आम्ही ठरवणार.
ज्या पद्धतीनं आगामी निवडणुकांमध्ये 288.